राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी संघटना धामणगाव रेल्वेद्वारे तालुक्यातील विद्यार्थ्यांकरिता संविधानावर आधारित स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. यामध्ये 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रस्तुत कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष गौतम सनकाळे तर उद्घाटक म्हणून नगर परिषदेच्या नगराध्यक्षा अर्चना अडसड रोठे अक्का या होत्या. स्पर्धा यशस्वी करण्याकरिता नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी उमेश गोडिक, सैफला हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्रशांत शेंडे, हिराबाई गोयंका कन्या विद्यालयांच्या मुख्याध्यापिका सुनीता देशपांडे, छत्रपती हायस्कूलचे मुख्याध्यापक चौधरी, नंदलाल कन्या विद्यालयांच्या मुख्याध्यापिका अर्चना राऊत, पवार पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापिका दीप्ती हांडे, शासकीय आश्रमशाळा हिंगणघाटचे मुख्याध्यापिका अतुल बोरे, आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर बायस्कर, श्रीराम महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर राऊत, बागजी महाराज ITI कॉलेजचे प्राचार्य प्रफुल्ल धोटे, कान्होजी बाबा विद्यालय अंजनसिंगीचे प्राचार्य रवींद्र पवार, साईबाबा विद्यालय अंजनसिंगीचे मुख्याध्यापक चेतन माहुलकर, देवराव ठाकरे विद्यालय अशोकनगरचे मुख्याध्यापक प्रमोद हटवार, चंद्रकला पाकोडे विद्यालयाचे प्राचार्य दिनेश देशमुख आदी उपस्थित होते. maharashtra TV24 करिता सचिन करडे, अमरावती.